नमस्कार मंडळी, आज आपण निसर्गाच्या कुशीत लपलेलं अध्यात्म आणि भक्तीने भारलेलं एक पवित्र पवित्र तीर्थक्षेत्र पाहायला चाललो आहोत, श्री क्षेत्र कपिलधार. जालना सोलापूर महामार्गावर बीडच्या दिशेने जात असताना मांजरसुंबा गावाजवळ एक वळणदार घाट लागतो. त्या घाटातून एका डोंगर रांगाच्या खांडीतून मार्ग निघतो आणि त्या रस्त्यानं आपण पोहोचतो कपिलधार येथे. निसर्गाचं अप्रतिम शांतता, स्वच्छतेने नटलेलं मंदिर आणि वरून धबधब्याप्रमाणे कोसळणाऱ्या दोन पाण्याच्या धारांनी हे स्थान एक आगळं वेगळं रूप घेतं. पण या ठिकाणाचं खऱ्या अर्थाने महात्म्य वाढतं ते म्हणजे संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी. ते वीरशैव धर्मातील महान संत. त्यांनी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात अध्यात्माचा प्रचार आणि जनजागृती केली. त्यांच्या कार्यामुळेच हे ठिकाण आज लाखो भक्तांसाठी श्रद्धेचं केंद्र बनलं आहे. मंदिर परिसरात येताना प्रचंड शांतता लाभते. या मंदिरात दररोज पूजा, महाभोग, संध्याकाळी शिवभजन होतं. विशेष म्हणजे इथे दररोज पस्तीस ते चाळीस किलो भाताचा प्रसाद म्हणून वाटला जातो. पावसाळ्यात तर कपिलधारचा धबधबा विक विशेष आकर्षण ठरतो. जवळपास दहा मीटर उंचीवरून कोसळणाऱ्या दोन धारा आणि निसर्गाच्या सौंदर्याला जणू भक्तीची किनारच देतात.
श्रावण आणि माघ पौर्णिमेला येथे यात्रा भरते. दूर दूरवरून हजारो भाविक इथे येतात, पवित्र धारेत स्नान करतात आणि समाधीचं दर्शन घेतात. हे ठिकाण बीडपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर आहेत. रस्त्याने सहज पोहोचता येतं. महामार्गापासून डोंगर घाटातील छोट्या मार्गानं कपिलधारमध्ये आल्यावर असं वाटतं की निसर्ग आणि अध्यात्माचं संपूर्ण मिलनच या ठिकाणी झालंय. मित्रांनो, तुम्ही जर कधी बीडला आलात तर एकदा कपिलधारला भेट नक्की द्या. निसर्गाची आल्हाददायकता आणि संत मन्मथ स्वामीच्या समाधीचं तेज यांचा अनुभव घ्या. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आमच्या Gramin Maharastra यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. लवकरच भेटूया अशा एक नवीन आध्यात्मिक प्रवासामध्ये.